नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आली एकशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आली एकवीसशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आली पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आली सातशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार एक पंचवीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आली सहाशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती वडवणी, आवक आली नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आली एक हजार वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आली एक हजार त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आली दोनशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चा चारशे तेहतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आली दोनशे सदतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.